काही काम?
वैतागलो फार भूक लागली.
तुमचं तर असं आहे खायला कार आणि वाढायला भारी तर भाकरीला भाजीला तेल नाही आणि लगे भुका लागली.
अगं काय का ना एकदा पोटामध्ये जर जठराग्नी पेटला ना तुला सांगतो त्याच्यात काय भरावा आणि काय चरावा.
आपण काम केलं तर घरात आपले चूल पेटन ना.
अगं मी एकटा किती करणार?
मी करते मला पहा काम.
मी पाहू.
हा.
आता जर मला जे काम येतंय गाडी वाढायचं ते नाही का हात गाडा आणि तो जर तुला गाडा वाढायला पाठवलं लोक मला काय म्हणतील आणि ते काम तुला जमणार नाही
हं. हा मग भाजीपाला ऐकू का मी?
हम्म.
डोक्यावर घेऊन मी किती का दोन पैसे भेटतील
नको.
राम राम
बोला
राम राम हा
मी काय म्हणतो
इकडून
भाऊ इकडून इकडून ये ना सामने हा
मी सगळ्या गावात फिरलो आपल्याला माणसं लागत आहे भेटतील का
काय आला?
का पाहिजे का
नाही, कामाला कामाला माणसं भेटतील का या गावात तुमच्या
हा? आता भाऊ आम्ही दोघंच आहे आम्हाला काही काम आता हा
नाही, आम्हाला पोरं सोरवणे नाही पाठीले असते पोरं असते पाठीले असते त्या म्हाताऱ्याला म्हणलं होतं तवा
हं? बाई तुम्हाला नाही जमत का काम बाहेर कराय
काम का मी अजून केलंच नाही बाहेर का हो?
हं?
जसं मला लग्न आलं तशी घरातच आहे. घरातच करते
काम लय सोपं आहे पप्पा तुम्हाला आहे आपल्याकडे तीनशे तीनशे रुपये रोज आहे हं.
तीनशे रुपये रोज
म- मला मला काम राहील का
हा तुम्हाला नाही ना
मला काय?
मग जा ना घेऊन आणलं जा
मग मग मीच येतो
नाही ना मला दोन्ही पाहिजे ना मला मला माणसापेक्षा खरी महत्वाची बाई
बाई बिन माणसं.
हा
हा का मग मला का रोज देशाल
माणसापेक्षा तुला पाचशे रुपये रोज
हो पाचशे रुपये रोज पाचशे म्हणजे मा पाचशे आणि तुमचं तीनशे आठशे
हा हा काय आपल्याला दोनशे सुद्धा खपती नाही रोजचे
आणि बाई तुम्ही नाईट केली ना नाईट जर केली ना
हा. हा
हं.
त्याच्यात तुम्हाला आठशे भेट ना ते हजार भेटते मग तुम्हाला अठराशे रुपये रोज आहे महाग असं
नाईटचं काय काम आहे असं
नाईट दिवसा डे नाईट काम आपल्याकडे
बरं भाऊ दिवसाचं काय काम आहे मला सांग
म्हणजे तुमची कंपनी का काही
नाही नाही, दिवसाचं ते आणि रात्रीचं ते दुसऱ्या कामात काय नाही तु- तुम्ही शेतात जायचं नाही घरात लेकून भांडं तिकडे करायचं नाही काहीच करायचं नाही ते तुम्हाला बसल्या बसल्या काम आहे
मी काय म्हणतो म्हणजे
बसलं बसलं काम आहे
खुर्च्या बसून करा झोपून करा कसं करा पण मग करा
नाईटचे हजार रुपये मग नाईटलाच जाते ना मी काय
नको अन नाईटला मला ते एक तर
मी काय म्हणतो हे काम करा दिवसा याला ठेवा नाईटला तुम्ही राहा
नाईटला हजेरी पण जास्त आहे.
नाही नाही आपण संगत पाहिजे बाबा हं.
हं?
असं आहे मात्र एकूण तिकून काम लागलं तर आता असं करायचं का म्हणजे लोक काम घेऊन आले
अगं माझा ऐक आपल्या पोटापुरतच करू आपण डे नाईट नो खायला मसाले पडले एक काम कर
हो मी काय होतो पहा तुमची जर तयारी असली तर करा सुरू नाही तर मग मी दुसरे माणसं पाहतो माणसं बस येते माग
भाऊ आम्ही दोघे संगत येऊ कामाला बर का आणि पण तिला नाईटला नाही पाठवणार
हं. चालेल ना तुम्ही राहा नाईटला तुम्ही नाईटला राहा
हा?
खाली बसा.
मग अगं ते न ते एकच होत आहे ना हं
हं?
म्हणजे
हम्म, मला वेगळंच वाटतंय
नाही फक्त काय करायचं माहिती का मला जरा अहो लय सोपं लय सोपं लय सोपं
मला रिटर्न ना हे बा मी ना सगळं सोंगण्या सुद्धा करेल म्या दगड उचलेले का
लय सोपं काम माझं नाही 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 नाही, एवढं अवघड तर पडायचं नाही
हा हा मग?
मग
मग
तुम्हाला घाम सुद्धा येणार नाही आरामशीर बसल्या बसल्या काम आहे
अहो आम्ही एवढे काम केले खडी फोडे का हो? खडी फोडे आम्ही वाळूच्या वाळूच्या गाड्या भरल्या
खडी फोडली काय कोबा केला काय लय काम केलंय
नाही नाही ते तेवढं अवघड काम नाही आमचं अ- काम सोपं आहे नाही ते
शेणखत भरलं
मग
पुढचं बोलूच नका माझ्या भरपूर माणसं आहे पण माझ्या वैयक्तिक कामाकरता मला माणसं लागत आहे हो.
हं. वैयक्तिक
मग ते काय बात?
म्हणजे
काय काम आहे मग
काम बाय बाई मी तुला सांगत आहे बाई टाका जायचं गाडगा लापायचं नाही
हं.
नाही हा हम्म.
जे काम आहे ते तुम्हाला सांगतो बघा बाई जाऊ मला ध्यान येईन ना ध्यान मला जाऊ ध्यान येईन ना त्या टायमाला माझं चोळून द्यायचं
कायच हा.
काय ते हे बाबा त्या कामावरून तेव्हा राखेल पडू दे आता राखेल भेट हं
अहो, या लागड ती काही म्हणजे आम्ही उपाशी बसू घरात आम्ही अशा धंद्याला नाही
आणि आणि थापटून थोपटून नाही ना आतमध्ये घालून द्यायचं म्हणजे कामच मिटलं
त्यालाही काढी लाव बाबा नाही जमणार आमचं मग
मला एवढं नाही ध्यान येत गेला तो नाही ना मला नऊ दहा बारा ध्यान येते
काय ते
बापरे नऊ दहा बारा तुला बायको नाही का
हम्म, नाही, बायको नाही म्हणून तर अडचण आली म्हणून तुम्हाला आलो ना बायको आहे ना मग ती सारखी चोळून देते मग ती मा वाटे सारखी चोळी सारखी चुकटी ती लग्न होईल मग
म्हणजे लग्नच झालं नाही का
बरं भाऊ थोडं तिकडे सर आणि
हा बोला
रात्री जर म्हणलं ना मग अं, रात्रीचं क- कमी बाराचं मी जर झोपलो ना मग चोळायचं बंद आणि मी ज्यापर्यंत जागा नाही त्यापर्यंत मग चोळून द्यायला लागेल
ये बाय ते विषयच नाही आता रात्रीचा
काय
डोक्यावर पडेल दिसतो मला
दिवसा सात आठ बारा चोळून द्यायचं आणि रात्रीचं दोन तीन टाइम चोळून द्यायचं मला झोप लागली मग चोळायची गरज दिवसा नाही झोप येत. दिवसा सारखी ध्यान येते मला कारण ते बाबा बायकडून सवय लागली दिवसा चोळायला
तर बायकून सवलायल ना आता बायको नाही का काय
हाय पण ती गावाला गेली
गावाला गेली मग तू बी जाईन बाबा तिकडं इकडं कुठं
नाही ना तिकडे नाही ना त्याला चालत नाही चोळणं चालणं ते शहरमध्ये राहतात ना मारायला खेळायची पद्धत
हा अहो सिटीमध्ये जास्त चोळते चालते इकडं कुठं सिटीमध्ये तर लय का हो?
हा?
मग
बाई तुला सांगतो चोळलं चाळलं थ- थापटलं तोंडे टाकलं कास
हा.
अरे बाबा ह्यो पाहिला का या बरं इकडं
काय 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 काय
आज असे लांब लांब पिचकारी मारायचं का आपण नाही परत मी
काय बोल राहिला
काय
पिचकारीच मारतो डायरेक्ट
ए भाऊ ने नेमकं आता मी इथं आहे तरी तू असं म्हणतोय तर नेमकं तुला
तुमच्या समोर असं बोल राहिला तो
होय का तुम्हाला कोण काम
अरे बाबा आमच्या कोण आहे तू निघतो.
बरं बाई मी काय म्हणतोय बाई?
जाऊन दे आपण ठरवून घेऊ दिवसात सात बाऱ्या चोळून द्यायचं आणि रात्री तीन बाऱ्या चोळून द्यायचं चोळायचं चाळायचं थापटायचं थोपटायचं मध्ये घालायचं आणि मी एकदा पिचकारी मारली का का तुमचं काम मिटलं
का रे भाऊ अरे.
ए, पाहिलं का यो? याला मी मारीन बर का आता
मी नवरा जवळ असताना जर तू असं म्हणतोय
माय पिचकारी लय लय इतकी लांब जाते ना चोळल्यावर
तिकडे जाळ कर बाबा त्या पिचकरीचा
काय गरज नाही आम्हाला आम्ही उपाशी राहू भाऊ भाजी भाकर काहीतरी खाऊ दोन टाइम खात आम्ही एकच टाइम खाऊ हा
गरीब आहे आम्ही म्हणजे मामा चिवून काही काम करून घेतो काय
त्याच्यात काय गरीब श्रीमंत
आम्हाला नको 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 मग
मग
तुम्हाला पैसे गरज आहे ना पैसे तुम्हाला गरज आहेच का नाही
काय गरज आहे मग आम्ही काय काय हे काम करतो काय
बरं मी मग मी मग बाई तुम्ही चोळ्यानं काय होईल
वय तिकडे लांब आहे.
भाऊ
बरं तुम्ही चोळ्यानं काय होईल
काय बाबा तिकडे वय ना तू
तिकडे सरक ना
मला मा बायकडे सवय लागली माझ्या बायको जवळ घेते आणि लगेच चोळून देते
ए तुझी बायको जाणं तू जाणं भाऊ हा.
बरं मी काय आहे एक टायमाला ही चोळून एक टायमाला तुम्ही चोळायचं चोळा तुम्ही का पिचकारी इकडे मारीन मी
काय
हे डोक्यात आहे का हो माणूस का हो?
आणि इकडे चोळा का पिचकारी तिकडे मारीन
भाऊ एक काम कर तू ड-
वय बरं तिकडे तू निघ बरं
बाई तुम्ही झोपलेलं चोळलं तर चालेल बसल्या बसल्या चोळलं तर चालेल उभ्या नाही चो उभ्या नाही चोळलं तरी चालेल मला काहीच अडचण नाही
मी ना तू मुंडका कापून घेईन उठ येतो का इथं उठ येतो का
बरं नेमकं काय चोळायचंय रे भाऊ तो
आ
ते इथून
नेमकं तुला काय चोळायचंय नाही
काय चोळा मी तुम्हाला माहिती नाही का
माझ्याकडे पाय माझ्याकडे आता बोल बरं.
अगं थांब ग नको थांब.
नाही नाही मला त्याला दाखवून द्या एकदा.
बाई मी सावकार आहे
हा डोक्यातून सर केले का तू
मग सावकार येतो मग
सावकार सावकार
मग सावकार येतो आमच्या घरी काय आला
सावकार मी ऐकलं
तेच ना माणसं पाहायला आलो चोळायला
सर केले तू हा
मी काय म्हणतो मला लागली मा बायकोने सवय मला त्याच्याशिवाय काय करमत नाही मग चोळायचं चळायचं आणि चोपडायचं चापडायचं आणि तोंडामध्ये टाकायचं ते
हा. न. अरे पण काय चोळायचं अगं
आता काय म्हणतो रे काय म्हणतो
अ- अ- अगं
थांब.
चोपडायचं चापडायचं नाही नाही चोपडायचं चाप काय
तेच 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 ना तेच ना तो हात लावला तेच
काय
मी काय हात लावला
ये पा
म्हणजे तंबाखू
ये पा ये मा हात कसे पाहिले का
हा चोळता येत अरे बाबा मग असं सांग ना
अहो त्याला तंबाखू चोळता येत नाही
बाई मला आहे ना दिवस दिवसातून चार पाच बाऱ्या चोळलं तरी चालेल.
आणि मग हे किती बाऱ्या खातो तू
दिवसातून पाच सहा बाऱ्या रात्रीचं झोपायचं टायमाला एकदा चोळून मारतो ना
आणि रोज की पाचशे रुपये राहणार तिला मला किती
हा हा तीनशे आ- आठशे रुपये
ए. दहा पंधरा वेळेस चोळून देऊ म्हणा अरे तंबाखू चोकायची ना
आणि पुडी केवढ्याची पुडी केवढी
ते पुढे मामी आणि फक्त काय करायचं तमाखूला चुना लावून
पुढे तो आहे तो ऐंशी
हं.
असं चोळून द्यायचं आणि असं थापटायचं आणि तोंडे टाकून द्यायचं
हं. हं. म्हणजे तोंडात आम्ही टाकून द्यायचं
आणि मग तू पिचकाऱ्या मारशील
अहो ते हात नाही ना मला अशी माहिती जाते नाही
अरे मग गुडघ्या उठवल्या अशी काय ना तू हं?
हा मग ते ते पाहिजे पण शक्यतो तोंडात घातले ना
आणि पिचकारीच काय म्हणलं मग तू
मग आता पिचकारी कशी ते पिचकारी माहिती माझी पिचकारी मारली का
हं.
हा
का माझं काम झालं आंबा झाला
असं आहे हो ते
आणि एवढं गोनाट्यात घातलंय हा मग तंबाखू चोळून द्यायची दोन शब्दाचं काम होतं
बरं जमा का बाई तुम्हाला सोडून द्यायला
नाईटला नाही येणार बाबा तर तुला काय भरोसा आहे हा नाईटला तुम्ही जा
नाईटला तुला म्हातारे लाव
हा नाईटला मी जाईल मग
हा, तू तू आला तर त्याला चोळा तरी मी पिचकारी मारी तिकडं
म्हणजे
नाही नाही म- हा अगं आपण दोघं संघच असलो तर ठीक नाही तर मला तिकडे नाईटला ठेवील तंबाखू चोळायला आणि हा इकडे जग मारली घरी
कोपऱ्यात. नाही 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 त्या मापाचा माणूस नाही मग मी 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 काय म्हणतो मी आईला आईन बायला बाय म्हणणार माणूस आहे.
पिचकाऱ्या मारायला. नाही नाही खायचं तिकडं पिचकारी इकडं मारशील
उगाच आता ते असं आपलं वखत पडल्यामुळे ते मला पळाली
बरं का रे?
आई हाताला काय झालं दाखवून घ्यायचं ना ते
आईला आई बाईला बाई मेवणी असली तर काय म्हणशील नाही ना बर
नाही मी म्हणीच नाही फक्त सोपं काम दे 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 चोळून दे चोळून
द्या हो चोळून. ते म्हाताऱ्याला चांगलं चोळता येतं मग मला नाही मी ती सवय नाही
ना नाही आता. ते बाय माणसाला
बाई बाई माझं झालं ना बघा आंबा झालं ना अशी पीस करायला मारतो चिरकांडीच मारतो अशी लांब
काय हा
भाऊ आता का काही जास्त बोलू नको मी तुला चोळून देतो मा चोळणं तुला आवडलं तोंडात घालणं आवडलं तर पाय नाही तर दुसरं घर पाय
हम्म. हा नाही पा तुमचे जण जमत असलं तर तुम्ही आधी आधी कोर्स करता
नाही जमायला का आणि थोडा बाजूला सरक
हा हे अशी हे तर मी करेलच नाही तुम्हाला एकट्यालाच काम आहे मला नाही ते धंदे
अगं, तीनशे रुपयाला कुठं होणार आहे का बरं का ग
बाई, तो चोळून देईन तो फक्त थापटून द्यायचा असं
हा
तीनशे रुपयाला कुठं होणार आहे का
नाही नाही चोळायचं काम तर करेन तुम्ही थापटून द्यायचं फक्त पिचका पिचकारी मारा मी आहेच आहे.
मला नाही येत ते मी हा
पिचकारी मारा अशी
हा अशा
हं. हा, मस्त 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 चोळी जा का हा, या असंच असं असं चोळ असं चोळून द्यायचं असं चोळून द्यायचं असंच असं
त्याला सवय आहे.
बरोबर
हा हं, हं.
ते काय चोळते का हो?
हा हा
हा
ज्याला सवय ते बरोबर थापते त्या
हा हा पाय पाय थापडलं का नाही
मग
हम्म.
द्या. त्या त्याच ना टाक
काय करू
मा तोंडात टाक हा
मी टाकू का आता
हं, आता टाक मग आता काय करते
असं धर ना बाबा हा, कसं टाकायचे आता हे काय असं म्हणतो तो
आ, ते बोट नाही ना
असं का
या कामाकाचा मला बाई लागती हा जमलं जमलं
जमला का हा, काढा तीनशे रुपये आताचे
बरं मग आठशे अं, नाही नाही आणि न ते पाचशे हा मग दोघांनी काम केलं पैसे दे भाऊ
हा मी तोंडात टाकला आहे ना काढ आठशे आठशे हा
हा घ्या मागून काढून पा पाकिटातून काढ
काय काय
काय घालायला म्हणजे
तोंडात तुम्ही दोघं घ्या हे राहते चोळायला
हा तंबाखू हा हं.
हा.
चोळून चाळून आहे ना ते चो- थापटून देते फक्त तुम्ही वा तोंडात घालून द्या तंबाखू
काय तोंडात घालायचं अरे हा आत्ता घातली तसं का
हा आता टाकली अशी बरोबर
हा, हा.
मग तेवढ्याचे तुम्ही आम्हाला आठशे रुपये देणार हो चला ना मग.
देणार बाई
जमलं की जमलं.
हा आम्ही लगेच तुम्ही सांगत येतो बाबा हा घ्या होते
चला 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 ये ना हातामुळे खेळ झाला
हा ते हात दाखवून घ्यायचे ना
नाही ना ते मग दवाखाना केला पण ते म्हणा तुम्हाला केल्याचं झटका ते काही नीट होणार नाही
हम्म. नाही का
काय पाप करेल होतं का पहिलं
नाही लय पण केलं चला.
हा
चला चला आपल्याला काय पैसे घे नाही आठशे रुपये भेट राहिले ना ये रिकामच बसलो.
हा नाही तर एक जण नाईटला आणि एक जण.